बीड तहसील कर बीड बीड तहसील समोर जे तर जे वाद घडला होता ते जे तर प्लॉटिंगच्या ह्याच्यामध्ये घडला होता. त्यामध्ये महिलांनाही मारहाण करण्याचा असाही आरोप होत आहे आणि किमान त्या महिलाचाही पाठबळ तुम्ही महिलाविरुद्धही तुम्ही जे तर षडयंत्र रचत आहे असाही तुमच्यावर आरोप होत आहे. याच्या काय सांगा आपण?
तहसीलसमोर जे प्रकरण झालं ते प्रकरण मी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आणि राहिला विषय आरोप करण्याचा, माझा आणि त्या प्रकरणाचा एक एकाएकी काही संबंध नाही. मी त्या प्रकरणात रजिस्ट्री जे जे खरेदी, मला वाटतं ते प्रकरण माझ्या माहितीच तो खरेदी खतातनं घडलेलं आहे. तर त्या खरेदी खताचं आणि माझं एक अर्थार्थी काही संबंध नाही. त्या महिलांना मी ओळखतही नाही, त्या महिलांना मी कधी भेटलेलोही नाही आणि मी त्यांना कधी पाहिलेलं नाही.
तर ती महिला उग खोटे आरोप तुमच्यावर का करणार असा एक प्रश्न समोर येतो ना सर. आणि एक आपण जे तर एक सोशल वर्कर आहे, आपण जे तर एक चांगले माणूस आहे, आपण सरपंचसुद्धा आपल्या घरामध्ये आहे, तरी पण एका महिलावर जर असा अत्याचार होत असेल ते चुकीची गोष्ट आहे ना सर.
आता नक्कीच चुकीची गोष्ट आहे. जर एखाद्या महिलेवर अत्याचार होत असेल तर ते शंभर टक्के चुकीचे आहे. आणि आता आम्ही, तुम्ही जसं म्हणले की तुमच्या घरात सरपंच आहे, आमची आई सरपंच आहे आणि मी समाजसेवेचं काम करतो, तर ते कुठंतरी राजकीय हेतूने हे सगळं घडतंय असं दिसून आलं आहे. कारण मी स्वतः आश्चर्यचकित झालो की त्या महिलाने माझं नाव घेतलं, माझा आणि त्या प्रकरणाचा काही संबंध नाही. आणि महिलांना मारणं हे मला नाही वाटत आपली संस्कृती आहे. नक्कीच महिलांना कोणी मारलं असेल तर तो कायद्याने त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याच्यात माझं काही दुमत नाही. पण राहिला विषय त्या सगळ्या ह्याच्यातनं बदनामी करण्याचा, तर हे सगळं प्रकरण जे आहे ते बदनामीच्या हेतूने चालू आहे, राजकीय हेतूने चालू आहे. काही स्थानिकचे लोक महिलांना पुढं करून, स्थानिक राजकारणी लोक महिलांना पुढं करून त्यांच्या आडमधून राजकारण करू पाहत आहे. माझा आणि त्या महिलांचा काय अर्थार्थी संबंध
विषय असा आहे का प्लॉटिंगचं प्रकरण आहे आणि याच्यामध्ये राजकारण कसा आला
नाही.
हा एक विषय आहे ना.
आता प्लॉटिंगचं प्रकरण आहे हे तुम्हीच म्हणताय, पुन्हा त्याच्यात राजकारण कसं आलंय तुमच्याच प्रश्नात तुमचं उत्तर आहे.
म्हणजे असे नावं लई यायला लागले, याच्यामध्ये तुमचंही नाव येतं, पंडित घराण्यांचंही नाव येतं, पालकमंत्रीचंही नाव येतं, तर याच्यामध्ये का हे सगळे प्लॉटिंगमध्ये समावेश आहे का? मग ते आरोप करतात ना ते मग खरे आहे का खोटे आहे?
नाही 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 याच्यात मी आमदार विजयसिंह पंडित साहेब यांच्यामार्फत समाजसेवेचं काम करतो. मी त्यांचा एक छोटा कार्यकर्ता आहे आणि प्लॉटिंगचा आणि त्यांचा आणि माझा काही संबंध नाही. हे आता कसं असतं, राजकारणात जेव्हा माणूस काम करतो तेव्हा ह्या बदनामीला त्याला सामोरं जावंच लागतं कुठं ना कुठं. तर माझ्या आडून आदरणीय विजयसिंह पंडित साहेबांनाही बदनाम करण्याचं त्या महिलांनी त्यांचं नाव घेतलं, मी बघितलं सोशल मीडियावर, पण त्यांचा अर्थार्थी काही संबंध नाही आणि माझाही काही संबंध नाही. मी त्या महिलांना पाहिलेलं नाही, मी त्यांना कधी भेटलेलो नाही किंवा मी माझा त्यांच्यासोबत काही एक रुपयाचा व्यवहारही झालेला नाही. म्हणून हे सगळं एक राजकीय हेतूने, राजकीय द्वेषाने आणि बदनाम करण्यासाठी, मला बदनाम करण्यासाठी, आमदार विजयसिंह पंडित साहेबांना बदनाम करण्यासाठी त्या महिलांना कोणीतरी पुढं करतंय आणि त्या महिला ह्या स्क्रिप्टेड बोलतायत. कारण मी त्यांना कधी भेटलेलो नाही, मी भेटलो नाही याचा अर्थ आमदार साहेबही कधी त्यांना भेटलेले नाहीत. या स्क्रिप्टनुसार हे सगळं प्रोग्राम चालू आहे. ह्याच्या मागे कोण आहे नक्कीच समोर येईल.
नाही, तुमचा त्यामध्ये समावेशच नाही तर ते महिलाकडे तुमचं नाव कसं आला, तुमचं नाव ते का घेतात, हा एक मोठा मोठा विषय आहे ना तो.
ह्याचं उत्तर त्या महिलाच चांगलं देऊ शकतात, कारण मी तर त्या महिलांना मी म्हणतोय ना, आत्ता पण मी त्या आमच्या ज्या महिला ताई आहेत त्या ज्या बाईट देत आहेत ना, त्यांना मी आजही बघितलेलं नाही. मी त्यांना आता ते तुमच्या सोशल मीडियावर बघतोय ना, त्याच्यात बी त्यांनी मास्क.